कसे करायचं आहे सगळ्यांबद्दल चर्चा होती आपले पक्षाचे कोण कोण कार्यकर्ता कसे कसे आहे कसे कसे झाले पाहिजे ठीक सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली पण आमची इथून खूप पॉझिटिव्ह आहे की महायुतीमध्ये जेवढेही घटक आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण अमरावतीमध्ये सोबत लढलो पाहिजे तर अमरावतीमध्ये सोबत लढणार असं जवळपास निश्चित झालेलं आहे हा जिथपर्यंत आमचे पक्षाचे आदेश आहे की कॉन्वर्सेशन चालू आहे आणि रवीजींसोबत तर ऑलमोस्ट झालेलंच आहे कॉन्वर्सेशन आज उद्यापर्यंत फायनल होईल आणि रवीजींचेच पक्ष आपल्यासोबत राहीन अजूनही आम्ही प्रयत्न करत आहे की जेवढेही बाकीचे घटक पक्ष आहेत तेही सोबत राहिले पाहिजे ठाकरे बंधूंकडून जे आहे ते राष्ट्रवादीला मुंबईत केवळ ठाकरे बंधूंकडून राष्ट्रवादीला मुंबईत केवळ सुरवाळा प्रस्ताव प्रस्तावाची माहिती जी आहे ते आलेली आहे सामोर आणि जयंत पाटील उद्धव ठाकरे यांच्यात बैठकीच्या तारुंगावर चर्चा होणार आहे कसं बघता इकडे पण मला असं वाटतं राष्ट्रवादीने शिवसेनेसोबत जाऊच नाही कारण उद्धव ठाकरे जी ज्या पद्धतीने इलेक्शन लढत आहे आमच्या जिल्ह्यामध्ये नगर परिषदमध्ये एक नगर अध्यक्षाची सीट होती अंजनगावची साडेचारशे मतं होते नगर अध्यक्षाची पदाला तर मला वाटतं त्यांची दुकानं बंद होणार आहे त्यांच्यासोबत जे जाईन त्यांची बंद होण्याची पूर्ण शक्यता आहे मॅडम उद्धव ठाकरे म्हणाले की इतके वर्ष आपण लढाई लढत आलो आहे मुंबईत कोणी हिसकावू शकले नाही युती आघाडी होते ज्याला कोणी ओळखलं नव्हतं त्या भाजपला खेडोपाडी नेलं युत्या होतात तुटतात पण पहिला अनुभव असा आहे की भाजपने आपली युती तोडली पण आता संपवायला निघाले असं उद्धव ठाकरे म्हणतात आहे की आम्हाला संपवायला निघाले मी एवढंच सांगू शकते भारतीय जनता पार्टी खूप डेडिकेटेड आणि विचारांना घेऊन काम करणारी ज्यांनी विचार सोडले त्यांनीच युती तोडली त्यांनी जे ठाकरे साहेबांनी म्हंटल होतं बाळासाहेब ठाकरेजींनी की आमच्या घरातून कोणीही मुख्यमंत्री होणार नाही त्या पदाकरिता त्या खुर्चीकरिता त्यांनी भारतीय जनता पार्टीला दगा दिलं देवेंद्र फडणवीसजींच्या पाठीशी खंजोर खुपोसली आणि आज ते उलटा चोर उलटा बोलते एक तर चोरी उपरचे सीना चोरी उद्धव ठाकरेजी तसं करत आहे तर हे जे ब्लेम भारतीय जनता पार्टीवर करत आहे हे सगळी पूर्ण महाराष्ट्र पूर्ण देशाने तो चित्र पाहिलेला आहे की उद्धव ठाकरेजींनी देवेंद्र फडणवीसजींचे पाठीत खंजर खुपोसली आहे तर त्याच्यामध्ये कोणीच आता स्पष्टीकरण देऊ नये की तुम्हाला संपवायला निघाले तुम्ही स्वतः संप संपवत आहे कारण की जे विचारांवर तुम्ही उभे नाही राहत आहे ते विचारांसाठी भारतीय जनता पार्टी काम करत आहे आणि बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींनी जे आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाला घेऊन पुढे चालण्याचं काम देवेंद्र फडणवीसजी करत आहे गौतम अदानी आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत आणि रोहित पवार जे आहेत ते अजित पवारांचे सारथी बनले आहेत कसं बघते याकडे मी वारंवार ज्यावेळी दोन दिवसाची सरकार आमच्या आदरणीय अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीसजींनी बनवली होती शपथ घेतली होती त्यावेळीची सुद्धा बोलली होती हा सगळा जेही घडून आलेला आहे हा पवारसाहेबांचेच आदेशाने अजितदादांनी केलेला आहे आणि शेवटी परिवार आहे आणि मतभेद झाले मधात पण जे सगळं काही झालं अजितदादांनी केलं भारतीय जनता पार्टीसोबत आले मग इलेक्शन लढली शपथ घेतली उभे राहिले हा सगळं चित्र पवार साहेबांनीच निर्माण केलाय आहे आणि आज काही नवल वाटण्याचं आम्हाला तरी काही कारण नाही आहे ते सोबत आले तर हे पवार साहेबांचीच इच्छा होती की त्यांनी बी जे पीसोबत गेले पाहिजे आणि आज ते परत अजितदादासोबत येत आहे तर याच्यामध्ये काही आश्चर्य वाटत नाही शरद पवार भविष्यात येथील एंडिएमध्ये जे चित्र आहे जे एकमेकाचा चेहरा पाहत नव्हते <laughs> मुलगी मुलगा वय सगळं काही बोलत होते आज एकमेकासोबत लंच डिनर करत आहे एकमेकासोबत सात वाजता मिटिंग घेत आहे तर याच्या मागे अजितदादा तेव्हाही बरोबर होते तेव्हाही ती चुकली नाही त्यांनी जे जे शब्द बोलले ते एक हंड्रेड पर्सेंट करेक्ट होते ते आज स्पष्ट पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे पुण्यामध्ये निवडून न येणाऱ्या जागा भाजप शिंदे गटाला देत आहे आणि तेवीस आणि चोवीस प्रभागामध्ये त्यामुळे धनगेकरांचा मुलगा जो आहे तो अपक्ष लढण्याची तयारी करतो आहे मी आपल्याला एवढंच बोलू शकते की जेव्हा युतीची बैठक असते आणि वरिष्ठ लोक जे ठरवतात आणि आपले कार्यकर्ता त्यांचे कार्यकर्ते त्यांचे पद त्यांची सीटं पाहून कार्यकर्त्यांना जे वाटप होते ते मोठे नेत्या ठरवत असतात आणि त्यांनी कशी ठरवली आहे ते तर ते तेच उत्तर देऊ शकतात हे एलिगेशन लावणं आणि युतीत ना बसणं हा त्यांचा चॉईस असते आमची चॉईस आहे आमच्या पक्षाच्या मान्यता आहे की आपण सोबत लढलो पण भाजपची जागा आहे त्या ठिकाणी मुलगा जर अपक्ष लढत असेल तर मग युतीमध्ये कुठेतरी मी तेच जर युती करत आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आपण काम करत आहे तर तो युतीच्या अगेन्स्ट मानले जाईल आणि भारतीय जनता पार्टी इमानदारीने काम करते मॅम अमरावती मनपा में ज्या पे कॉर्पोरेशन आहे इतनेही डिफरन्सेस होते क्योंकि पाच साल एक कार्यकर्ता शतरंजी उठाने से लेकर कुर्सियाँ उठाने तक का काम करता है और हर कार्यकर्ता को लगता है पाँच साल आठ साल दस साल काम करने के बाद कि मुझे वो टिकट मिलनी चाहिए जब वो टिकट के ऊपर नीचे होती है तो मुझे लगता है नेताओं पे नेताओं की भी बैठक उतनी बढ़ जाती है क्योंकि हर ईमानदार कार्यकर्ता को न्याय मिलना चाहिए ये नेताओं की सबसे पहला प्रेफरेंस होता है और उसके लिए इतनी बैठकें होती हैं लगातार शिवसेना की तरफ से सम्मानजनक सीटों की बात चल रही है और ये भी कहा जा रहा है कि नहीं मिली तो हम अपना अलग रास्ता भी दे मैं आपको ये बता सकती हूँ वो शिवसेना कौन सी शिंदेगढ़ साहब की बात तो कर रहे हैं शिंदे साहब बहुत पॉजिटिव है सिर्फ ग्राउंड पे जो उनके नेता उन्होंने भेजे हैं उन्होंने अगर थोड़ा सा सॉफ्ट लिया और भारतीय जनता पार्टी